अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समिती व ओएसिस ॲग्रो इंडस्ट्रीज धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने मोघण येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. आज दिनांक 18 मार्च 2025 रोजी मोघण येथील श्रीराम मंदिर चौक या ठिकाणी सकाळी 10 वाजता 10 ते 3 दरम्यान भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे आयोजन अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समिती व ओएसिस ॲग्रो इंडस्ट्रीज धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर मोफत शिबिर राबविण्यात आले. तर या शिबिरात प्रामुख्याने स्त्रीरोग तपासणी, बालरोग तपासणी, अस्थिरोग, जुन्या हाडांचा आजार, विविध प्रकारच्या रक्ताच्या चाचण्या, सर्व तपासण्या या ठिकाणी मोफत करण्यात आल्या. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आरोग्य शिबिरामध्ये आरोग्य सेवा समिती अध्यक्ष श्री अंकुश सोनवणे सर, प्रसिद्ध आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर सतीश कदम, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चेतन चौधरी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आकांक्षा बरक्षे मॅडम, होमिओपॅथी व DMLT doctor Sanjay Mahale sir, सामाजिक कार्यकर्ता व उद्योजक श्री मधुकर माडी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा मोफत आरोग्य तपासणी शिबिर कार्यक्रम घेण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी श्री आबासाहेब मधुकर श्रावण माडी यांनी या शिबिरासाठी अथक परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक, रुग्ण, ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी या ठिकाणी संजय पाटील, सामाजिक कार्यकर्ते बापू सोनार, रामचंद्र माडी, विनोद पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, तरुण मित्रमंडळ यांचे या मोघण येथील या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समितीच्या माध्यमातून मोघण गावात मोफत आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले. त्यानिमित्ताने या ठिकाणी गावातील रामसेवा समिती, रामसेवा संस्था, गोशाळा यांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष श्री अंकुश सोनवणे, आरोग्य सेवा समिती अध्यक्ष यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी नागरिक, रुग्णांनी मोठ्या संख्येने या मोफत शिबिराचा लाभ घेतला.
अखिल भारतीय मानवता सहायता आरोग्य सेवा समितीचे अध्यक्ष आमचे मित्र अंकुशभाऊ सोनवणे, डॉक्टर संजय माले सर, आकांक्षा मॅडम, थोडासा त्यांचा सिजर निघून आल्यामुळे, वेळेवर पेशंट आल्यामुळे त्यांना थोडासा उशीर होतोय. आणि आपले चेतन चौधरी सर यांना थोडा उशीर होईल. पण आजचा शिबिराचा मागचा एक उद्देश मी तुम्हाला सांगतो. 40शी नंतर स्त्री पुरुष कुणी का असेल, प्रत्येकाला शुगर कमी का जास्त असते, बीपी हाय किंवा लो असतो, या दोन गोष्टी असतात म्हणजे असतात. ते आपण शहरात जाऊन चेक करत नाही. बीपी हाय असणे किंवा लो असणे फारच म्हणजे दिवसभर तुम्ही झोपून राहणार, परेशान होणार, कामात मूड लागत नाही, म्हणजे शुगरचं पण तसंच असतं. एकदम कंटाळवाणा तुमचा दिवस जात असतात, त्यावेळेस तुम्हाला कळतं की बाबा मी तर काम बी केलेलं नाही, थकलो भागलो नाही. त्यावेळेस जर का साधे साधे गोष्टी, जर समजा शुगर जास्त आहे तर आपल्याला फक्त साखर बंद करणे तरी शुगर कंट्रोलमध्ये येते. मग त्याचं निदान झालं पाहिजे ना. ह्या गोष्टी ह्या निदानासाठी ठेवलेल्या आहेत. तुमचा बीपी हाय आहे, तो बीपी हाय आहे तुम्हाला कळलं पाहिजे म्हणून हे कार्यक्रम ठेवले, शिबिर ठेवले. किंवा बीपी लो आहे ते कळेल तेव्हा तुम्हाला कळेल नाही माझा बीपी लो आहे किंवा माझा बीपी हाय आहे. बीपी हाय आहे तर घरात ताणतणाव घेणं सोडून द्यायचं, वाढणारच नाही बीपी. म्हणजे हे छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या लक्षात येतात. आणि आता जे निदान होईल तुम्हाला, ज्याचे निदान महादेव सांगतील, म्हणजे आता तुमचे ब्लड घेतील, ते काय देव देव नाहीत ते तुम्हाला पाहून सांगतील तुम्हाला शुगर जास्त आहे का कमी आहे. बीपीचं इथं सांगतील ब्लड प्रेशर हाय आहे किंवा लो आहे. पण जेव्हा तुमचे रक्ताचे नमुने चेक केले जातील, त्याच्यात तुमच्या रक्ताचे नमुने जर आलं तर सागरला पण सांगून देईन मी इथं जनरिक प्रकारचे औषध येतात. आपल्याला माहित नसतं, जेव्हा आपण शहरात जातो ना, मोठ्या मोठ्या मेडिकल पाहून घुसतो, मोठ्या मोठ्या मेडिकल्सवर जे एकदम महागड्या ब्रँडेड कंपन्यांचे औषध असतात. सागरला सांगून देईन की शुगर म्हणा, बीपीच्या म्हणा, जनरिक औषधीचा एक प्रकार आहे बाजारात. जी गोष्ट तुम्हाला मार्केटला 500 रुपयाला भेटते ती इथं 5 रुपयाला भेटते. अशा गोष्टी इथं अवेलेबल असल्यावर तुम्हाला जर त्या गोष्टी माहिती आहेत की मला शुगर जास्त आहे, जनरिक औषध घ्यायची सागरकडून, म्हणजे क्षुल्लक गोष्ट 10-10, 20-20 रुपयात तुमचा महिना निघणार आहे. 10-10, 20-20 रुपयात तुमचा महिना निघणार आहे, तुमचे दिवस चांगला जाणार आहे. पण या गोष्टी आपल्याला माहित नसतात. आपण फक्त घरी फक्त थकलोय भागलोय त्या हिशोबाने राहतो आणि थकल्यावाने घरात बसून राहतो. त्यासाठी हे शिबिर आयोजित केलं होतं. भविष्यात आपण डोळ्यांसाठी पण शिबिर ठेवणार. ते तुमचं निदान होतं ना मोतीबिंदूचं शिबिर पुढे ठेवू आपण. मोतीबिंदूचं आणि दातांचं हे शिबिर पुढे ठेवू. अंकुश सर, विशेष म्हणजे तुमच्या सहकार्याला मी कायमस्वरूपी ऋणी राहील. आमचे पप्पू दादांचे काशे ते 9 ते 11 ओपीडी फ्री असते.
हा, बोलले सर.
मागच्या 10 वर्षापासून 9 ते 11 ओपीडी पुऱ्या गावासाठी, हिंदू लोकांसाठी फ्री असते.
अरे वा.
असा कुठलाही मित्र आतापर्यंत डॉक्टरी पेशंट पाहिलेलं नाही.
नाही.
फुकट एखाद दिवशी ठीक आहे, एक शिबिर म्हणून करतील, पण लाईफ टाईम फ्री देणारे असे पाहिलेलं नाही.
नाही.
पण शेवटी आमच्या शेवटी कसं असतं, घरचे वैदाने पेशंट चांगलं होत नसतं. आपल्याकडे पण डॉक्टर आहेत, पण तरी मी बाहेरचा असावा म्हणून मी तुमचे 2-4 डॉक्टर आमंत्रित केलेले आहेत.
चांगले चांगले.
नाही तर पप्पू दादा ऑलराऊंडर आहे, गुडघ्या दुखीपासून, दारू सोडापासून, मटन मच्छी सर्व.
करेक्ट. सर्व टोटल सर्व
पण शेवटी घरच्या वैदाने पेशंट चांगलं होत नाही, बाहेरचे 2-4 असावे म्हणून या शिबिराचं आयोजन केलं होतं.
नाही घर नाही.
तुमचा खरंच मी नेहमी ऋणी राहील. माले सर, शिबिराला आपण सुरुवात करू. सर्वांनी ब्लड दिलं पाहिजे, घाबरू नका.
सर,
फक्त 5 ml ते ब्लड घेतील, एवढा वेळ लागत नाही, 2 सेकंद लागतात. त्या ब्लडची रिपोर्ट मी स्वतः उद्या परवा तुमच्या घरापर्यंत पोहोचून तुम्हाला समजून सांगून देईल काय त्याच्यात कमी आहे, जास्त आहे, चांगले असेल चांगले, त्याचं म्हणजे लोड घ्यायचं.
2 मिनिटं आबा. मधुकर आबांच्या माध्यमातून हा एक कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवला गेला असून मी आबांना एक विनंती करतो की आबांच्या वडिलांचा आमच्या आरोग्य सेवाच्या माध्यमातून आम्ही एक सत्कार ठेवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आमच्या विनंतीला मान ठेवून बुवा त्यांनी या सत्कारासाठी या आबा. नाना या.
सर, या सर. आता येते, आता.
श्रीकडे बघा, श्रीकडे बघा, श्रीकडे.
मोगन गावात या ठिकाणी अखिल भारतीय मानव सहायता व आरोग्य सेवा समितीच्या माध्यमातून आज आरोग्य शिबिराचे आयोजन आबासाहेब मधुकर माळे यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेण्यात आले असून या शिबिराला Doctor Chetan Chaudhari sir, Doctor Sanjay Male sir, Doctor Akanksha Chaudhari madam व संस्थेचे सचिव शारदा सोनवणे व आरोग्य सेवा समितीचे अध्यक्ष मी अंकुश सोनवणे आणि गावातले प्रमुख व्यक्तिमत्व असलेले आमचे पाटील सर, नाना वगैरे सर्व गावकरी या ठिकाणी लहान मुलांची आणि स्त्री तज्ञ डॉक्टर असलेले आकांक्षा मॅडम यांनी तपासणी केली असून या आरोग्य शिबिरामध्ये गावातील सर्व नागरिकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने साथ दिला असून या गावामध्ये या आरोग्य शिबिराची स्थापना मधुकर आबा यांनी केली असून पुढील भविष्यामध्ये काही आमच्या संस्थेच्या अंतर्गत काही योजना वगैरे राबवता आले तर आम्ही मधुकर आबांना सांगण्याचा प्रयत्न केला असून भविष्यामध्ये सुद्धा आम्ही अनेक प्रकारचे आरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू. आमच्या योजनेच्या माध्यमातून कौशल्य हॉस्पिटल हे धुळे या ठिकाणी स्थापना झाली असून त्या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारचे उपचार आपल्याला अल्पशा दरामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला उपलब्ध राहतील. आपल्याला X-ray, sonography, CT scan, MRI सारखे महाग असणारे तपासण्या त्या सुद्धा आमच्या आरोग्य सेवा समितीच्या माध्यमातून आपल्याला अल्पशा दरामध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तरी आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आलेल्या सर्व ग्रामस्थ लोकांचे आम्ही आभार मानतो.